श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ही एक गोष्ट तुळशीखाली बांधा, तुम्ही रातोरात श्रीमंत व्हाल. मित्रांनो, तुळशीमध्ये कोणतेही पाणी कधीही टाकू नये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशाच काही गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टींसाठी तुम्ही जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही या गोष्टीचे पालन केले नाही तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक अडचणींना सामोरे जावे लागू शकते. जर तुम्ही या गोष्टींचे पालन केले तर तुम्हाला जीवनात अधिक फायदा होतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ की या कोणत्या वस्तू तुळशीखाली बांधल्यास तुळशी माताचा खूप आशीर्वाद मिळतो आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करत राहते. मित्रा, घरामध्ये तुळशीचे रोप ठेवणे कुटुंबातील प्रत्येक सदस्यांसाठी फायदेशीर आहे. ही वनस्पती सर्व प्रकारे उपयुक्त आहे. पुराणानुसार तुळशीमध्ये देवी लक्ष्मी वास करते आणि या वनस्पतीची नियमित पूजा केल्यास नक्कीच फायदा होतो. पण जर तुम्ही घरात तुळशी ठेवली आणि खाली एक वस्तू बांधली तर तुळशी लावल्याचे अनेक पटीने जास्त फायदा होतो, कारण या एका वस्तूशिवाय तुळशीला पूर्ण मानले जाते आणि या गोष्टीमुळे तुळस पूर्ण होते. म्हणूनच शास्त्रात याला सर्वात जास्त महत्त्व दिले गेले आहे. मिळून केवळ भारतातच नाही तर जगातील बहुतेक देशांमध्ये तुळशीला खूप फायदेशीर वनस्पती मानले जाते. अनेक औषधी गुणधर्मांसोबतच या वनस्पतीला आध्यात्मिक दृष्ट्या देखील खूप महत्त्वाच्या असल्याचे म्हटले जाते. कोणताही धार्मिक विधी असो किंवा कोणताही अधिक, त्यामध्ये तुळशीचा अवश्य वापर होतो. विष्णू पुराणात तुळशीला भगवान विष्णूची पत्नी मानली जाते. या कारणास्तव तुळशी ही जगाची माता आहे. तुळशीला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळाले आहे. त्यामुळे तुळशीच्या पानांमध्ये अमृताचा गुणधर्म असल्याचे सांगितले जाते. ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असते त्या ठिकाणी ब्रह्म, विष्णू आणि महेश म्हणजे त्रिमूर्तिवास करतात आणि जसा सूर्य उगवल्यावर रात्रीचा अंधार नाहीसा होतो, तसेच तिची पूजा केल्यानंतर सर्व पापांचा नाश होतो. शास्त्रानुसार ज्या घरामध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते. तुळशीचे पाने भगवान विष्णूच्या पूजेमध्ये आणि त्यांचं नैवेद्य अर्पण करताना तुळशी पात्र असणे आवश्यक आहे, कारण तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकारत नाही.
त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. जर तुमच्या घरात तुळशी असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी तुळशी मातेला चुनरी म्हणजेच ओढणी अर्पण करावी. बरेचदा लोक घरात तुळशीचे रोप लावतात, तुळशी मातेला चुनरी ओढणीचा अर्पण करण्याची चूक करतात. त्यामुळे तुळशी लावण्याचे शुभ फळ मिळत नाही. तुळशीचे रोप चुनरी ओढणीशिवाय अपूर्ण नाही हे नेहमी लक्षात ठेवा. तुळशी ही केवळ एक वनस्पती नसून ती एक देवी आहे. विष्णूची पत्नी आहे. आपण तिला आपली आई मानतो. म्हणूनच तुळशी मुळाशी चुनरी ठेवावी. यामुळे पती पत्नीमधील प्रेम आणि विश्वास वाढतो. घरात राहणाऱ्या या स्त्रिया नेहमी विवाहित आणि भाग्यशाली असतात. परंतु तुळशीला चुनरी अर्पण करताना हे लक्षात ठेवावे की तुळशीला लाल रंगाची चुनरी ओढणी अर्पण करून लाल रंग मंगळाशी संबंधित आहे आणि बुधाशी संबंधित आहे. मंगळ आणि बुध हे मित्र नाहीत. शुक्र आणि शनी बुधांसाठी अनुकूल आहेत. त्यामुळे तुळशीवर लाल चुनरी ओढणी कधीही वापरू नये. तुळशीला हिरवी, पिवळी किंवा निळ्या रंगाची चोळी ओढणी अर्पण करावी. पण अनेकजण तुळशीला जुनी फाटलेली चुनरी ओढणी वाढतात आणि तसे करणे ही अशुभ ठरले. तुळशीला फक्त नवीन चुनरी बांधावी. ओढणी चुनरी बांधण्यासाठी एकादशीचा दिवस उत्तम आहे. कोणत्याही एकादशीच्या दिवशी नवी चुनरी ओढणी आणून तुळशीला बांधावे. श्री स्वामी समर्थ.